तर नमस्कार मित्रांनो, मी गेलतो आता, मी आणि आमचे दीपक, ते आमचे मित्र आहेत दीपक पाटील, त्यात आम्ही किनीला गेलतो. मग दीपक पाटील सुद्धा आमच्यासोबत आलते. मग रस्त्यात जाताना ते मामा आम्हाला दिसलं इथं थांबलं, तर ते तुम्हाला व्हिडिओ दिसतील आता. त्या तर त्या मामाला अंधारात काय दिसत सुद्धा नाही मित्रांनो. तर पुढे गेलो, एक अर्धा किलोमीटर जाऊन गाडी वळवली, परत त्या मामाला गाडीत घेतलो आणि आता त्या मामाला मित्रांनो मी हातकणंगल्याला सोडणार आहे. तर रात्रीच्या वेळी कुठं चालला आता?
हातकणंगला.
हातकणंगल्याला चाललाय. उशीर झाला थांबलाय काय?
मग आता उशीर एस टीच उभा आहे ना हो एस टी.
एस टी थांब ना, डोळ्याला बी दिसत नाही वाटतं जरा.
होय, जरा कमी आहे हो.
या मग बसा, चला माझ्या गाडीत. इकडे या, इकडे इकडे या, इकडे या.
हाय हाय, चला मी येतो.
हातकणंगल्यात कुठं उतरणार आहे सा?
बाबुईमल तालीम.
स्टँडवर सोडलं तर चालतंय ना मग?
बाबुईमल तालीम गावात जाणार ना हो तुम्ही?
गावात नाही, मी जाणार आहे जयसिंगपूरला.
बर, असू दे तिथं स्टँडवर सोडा, स्टँडवर नाही एस टी जातो.
मग तुम्हाला ते फाट्याला. हा चला या. तर बघा मित्रांनो, इथं आजोबा रात्री अंधारात थांबलं तर गाडीला हात करत.
होय,
मग माझं लक्ष पुढं गे- गेलं आजोबाकडं.
मी येतो तिकडं, तिकडं जावा तुम्ही.
इथं इथं मागं बसा, तुम्हाला माणूस एक बसलाय. हा इथं या, तुम्हाला फाळकं उघडून देतो आणि मागं बसा जरा. हा सरकून बसा. तसं आता कसं आहे, गाड्या बी कोण थांबणार नाहीत रात्रीच्या वेळेला. मग तिथं पुढं जाऊन वळवून आलो आणि तुम्हाला घ्यायचं म्हणून. पाय धरू काय?
नको नको, धरू नका.
पाय धरतो की जरा, मग चढायला येते. सरका, सरकून बसा. नाव काय तुमचं आजा?
भगवान ठोंबरे.
भगवान ठोंबरे. तर हे बघा, हा घालतो, निवांत बसा.
जाका कडी घाला तुम्ही.
कुठला हात करून घ्यायचं काय?
हा स्टँड पेट्यावर स्टँडला सोडा, तिथनं एस टीन जा.
बर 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 बसा. कसं लय वाजले तरी इथं हात वाजवा.
बसलो बसलो. नाही नाही, चला तुम्ही चला.
हा आजा उतरा, हातकणंगले आलं.
हो उतरतो.
थांबा, शिस्तात उतरा, शिस्तात उतरा, शिस्तात.
बघ पैसे नको,
नको आजा, पैसे नको नको नको, पैसे नको. तुम्ही या शिस्तात जावा तुमच्या घराकडे.
जातो जातो. पैसे नको,
नको नको, पैसे नको, शिस्तात जावा. तो गा वाहनं या लागले, तुम्हाला आणून सोडलो व्यवस्थित.
शिस्तीत नको, शिस्तीत जा बोलतो, शिस्तीत जा.
हा हा हा
जाऊ काय?
हा चला शिस्तात जावा.